नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एम किसानची एकविसावी इन्स्टॉलमेंट म्हणजे नेक्स्ट इन्स्टॉलमेंट, समोरील इन्स्टॉलमेंट ची तारीख जाहीर झालेली असून तुम्हाला या तारखेला समोरील किस्त येणार आहे. त्याची तारीख आपण पाहण्यापूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हिडिओसाठी जर का एखादा व्हिडिओ बनवल्यास त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावी यासाठी. मित्रांनो, तुम्हाला जर का Pm Kisan संबंधित काही अडचण असेल, for example mobile number change करणे किंवा मोबाईल नंबर अपडेट करणे, त्याचप्रमाणे नवीन रजिस्ट्रेशन, त्यानंतर एडिट वगैरे केवाय करायचं असेल, त्यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे के वाय सी वगैरे करायची असेल तर ह्या सर्व गोष्टी आपल्या या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहेत आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध होतील किंवा मग तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. कारण की या ठिकाणी पी एम किसानचे नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले असून नवीन नवीन रजिस्ट्रेशन कसे करावे यासाठी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन रजिस्ट्रेशनमध्ये काही अडचण येत असून नवीन रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला काही अडचण न येता या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर जर का तुमचा मोबाईल नंबर वगैरे हरवला असेल तर या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर अपडेट करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. या ठिकाणी सर्वच ऑप्शन दिलं आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की पी एम किसानची एकविसावी इन्स्टॉलमेंट या ठिकाणी कधी येणार आहे. सोबत तुम्ही या ठिकाणी पी एम किसानच्या ऑफिशियली वेबसाईट आल्यावर या ठिकाणी डायरेक्ट एक पॉप पॉपअप तयार होतो की अन्नदाता की मेहनत देश का गौरव. त्यानंतर Pm Kisan सम्मान निधि की इक्कीसवीं किस्त के तहत लगभग नौ करोड़ किसानों किसानों को लगभग अठारह हजार करोड़ रुपए की सम्मान की सम्मान राशि के हस्तांतरण एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस को जारी किया जाएगा. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी एकोणीस नोव्हेंबरला तुम्हाला समोरील किस्त म्हणजे एकविसावी किस्त या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये डी बी टी थ्रू येणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी नोटिफिकेशन दिलेले असून लवकरच तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये एकोणीस नोव्हेंबरपर्यंत किंवा एकोणीस नोव्हेंबरला तुमच्या खात्यामध्ये पी एम किसानची एकविसावी इन्स्टॉलमेंट तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असून व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जर का चॅनलवर नवीन आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.